नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेतील लाभार्थ्यांसाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून तीन मोठे बदल करण्यात आलेले आहेत. या संदर्भातील माहिती केंद्रीय ग्राम विकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून स्पष्टपणे देण्यात आली आहे. पंधरा एप्रिलपासून हे नियम लागू होणार आहेत. केंद्र सरकारचा हा एक मोठा बदल आहे. व्यवस्थित माहिती आपण समजून घेऊया. पहिला बदल आहे, दहा हजार रुपयावरून पंधरा हजार रुपयापर्यंत महिना उत्पन्न असेल तर अशा लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळणार. म्हणजे एका वर्षाला एक लाख वीस हजार रुपये जर पूर्वी उत्पन्न असेल तरच लाभ दिला जात होता. आता यामध्ये बदल करून एक लाख ऐंशी हजार रुपये वार्षिक उत्पन्न असेल तर अशा लाभार्थ्यांना सुद्धा घरकुल योजनेचा लाभ मिळणार.
तीन चीजें और बदली हमने। नंबर एक, पहले एक नियम था कि जिसकी आमदनी दस हजार से ज्यादा हो हर महीना उसको मकान नहीं मिलेगा। अब एक तरफ हम कह रहे हैं लखपति दीदी बनो और दूसरी तरफ दूसरी तरफ यह हालत है कि मकान नहीं मिलेगा। तो मेरी बहनों, अब यह तय किया कि दस हजार नहीं पंद्रह हजार रुपया महीना तक भी आमदनी होगी तो मकान दिया जाएगा, उसका नाम भी लिखा जाएगा।
यामधला दुसरा बदल आहे, स्कूटर किंवा मोटरसायकल असेल नावावरती तर अशा लाभार्थ्यांना सुद्धा घरकुल योजनेचा लाभ मिळणार. पूर्वी स्कूटर किंवा टू व्हीलर ज्यांच्या नावाने असेल अशा लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ दिला जात नव्हता. आता यामध्ये हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण बदल आहे. व्यवस्थित माहिती समजून घ्या.
दूसरा एक नियम और था कि जिनके पास मोटरसाइकिल स्कूटर होंगे उनको मकान नहीं मिलेगा, टू व्हीलर, वो गरीब नहीं है। अब तो भैया मजदूरी करने भी मोटरसाइकिल पे जाते हैं, सही बात है कि नहीं? अरे जोर से बताओ ना। तो हम क्या मोटरसाइकिल वालों का छोड़ो, इनके मकान बनने दो, ठीक है ना, तो अब उनके मकान भी बनेंगे।
मित्रांनो, त्यानंतर यामधला तिसरा बदल आहे, दोन पॉईंट पाच एकर सिंचनाखालील जमीन म्हणजे अडीच एकर सिंचनाखालील जमीन व पाच एकर असिंचित म्हणजेच कोरडवाहू जमीन ज्यांच्या नावाने असेल त्यांना सुद्धा घरकुल योजनेचा लाभ दिला जाणार आहे. असा सुद्धा एक बदल या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. हे महत्त्वपूर्ण तीन बदल केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत. याबद्दलची माहिती सुद्धा समजून घ्या.
और तीसरी बात और, ढाई एकड़ तक सिंचित जमीन और पांच एकड़ तक असिंचित जमीन वाले किसानों के भी मकान बनाए जाएंगे।
मित्रांनो, या तीन बदलामुळे राज्यातील प्रत्येक गोरगरीब गरजूवंत लाभार्थ्यांना नक्की याचा फायदा होणार आहे. जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला नक्की प्रेस करून ठेवा, म्हणजे प्रत्येक अचूक व्हिडिओचे अपडेट मिळत जाईल. धन्यवाद.